हजारो कामगारांची उपजीविका अवलंबून असलेल्या यंत्रमाग उद्योगाच्या समस्यांबाबत माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी गुरुवारी विधानसभेत सरकारचे लक्ष वेधले. यंत्रमाग उद्योगाच्या समस्या सोडवण्याची मागणी त्यांनी याप्रसंगी सरकारकडे केली. चीनवरून आयात होणाऱ्या मायक्रो टॉवेलमुळे सोलापुरातील टेरी टॉवेलची मागणी कमी होत आहे. यावर उपाययोजना करण्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून धोरण आखणे आवश्यक आहे. देशात लागू करण्यात आलेल्या एम एस एम ई कायद्यामुळे व्यापाऱ्यांना उधार माल विकण्यास अडचणी येत आहेत. त्यामुळे या कायद्याचा पुनर्अभ्यास करण्यासाठी समिती नेमून कायद्यात दुरुस्ती करण्याचा प्रस्ताव केंद्र शासनास पाठवण्यात यावा, अशी मागणी त्यांनी केली. सोलापुरात नवीन वस्त्रोद्योग धोरणांतर्गत मिनी टेक्स्टाईल पार्क मंजूर करावे. अक्कलकोट रस्ता आणि चिंचोळी या दोन्ही औद्योगिक वसाहतींमध्ये नवीन उद्योग उभारणीसाठी पुरेशी जागा उपलब्ध नाही. यावर उपाय म्हणून कुंभारी येथे नवीन औद्योगिक वसाहतीची उभारणी केल्यास मोठ्या उद्योगधंद्यांना जागा, पर्यायाने सोलापूरकरांना रोजगार उपलब्ध होऊ शकेल. सोलापुरात यंत्रमाग उद्योग असल्यामुळे डी प्लसचा दर्जा मिळावा. सोलापुरात अत्याधुनिक अग्निशमन केंद्राची उभारणी करावी. राज्य शासनाने घोषित केलेल्या टफ योजनेची अंमलबजावणी व्हावी. सौर ऊर्जा प्रकल्प उभारणीचा पर्याय यंत्रमाग धारकांना ऐच्छिक असावा. तसेच ज्यांना सौर ऊर्जा प्रकल्प उभारावयाचा आहे त्यांना शासनाकडून पन्नास टक्के अनुदान मिळावे. वस्त्रोद्योग क्षेत्रासाठी पाणी पुरवठा, अंतर्गत ड्रेनेज ड्रेनेज व्यवस्था, सुरळीत वीज पुरवठा, पायाभूत सुविधा मिळाव्यात, अशा मागण्याही पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी अधिवेशनावेळी विधानसभेत सरकारकडे केल्या. यंत्रमाग धारकांना दिलासा मिळवून देणार अशी ग्वाही विजयकुमार देशमुख यांनी दिली. सोलापुरातील हजारो कामगारांचे जीवन प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे यंत्रमाग उद्योगावर अवलंबून आहे. सोलापुरातील यंत्रमाग धारकांच्या समस्या सोडवून त्यांना निश्चितपणे दिलासा मिळवून देणार आहे, अशी ग्वाही पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी याप्रसंगी दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.